ती भाजी आता तुम्हाला इथे बघा, इथे भाजी ठेवलेली आहे, इथे कटाची आमटी ठेवलेली आहे, दही, साखर, भात, भाकरी असे हे गौराईचा प्रसाद आहे. जो गौराई जेव्हा येते पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी ज्येष्ठ गौरीचे पदार्पण होते, ज्येष्ठ गौरीचे आगमन होते, म्हणजे गौरीच्या आदल्या दिवशीची गोष्ट आहे. तेव्हा ही जी भाजी करून आपण गौरीला प्रसाद दाखवायचा असतो.
माहेराला गो ध्यान गौराबाईला मदनानीच्या बायला गो या गावच्या संदीप गावंडा बहिणी माहेराला गो ध्यान गौराबाईला मगना दीप मनीषा बायला गो या गावच्या तांदूळ या गावच्या दीपक गावंडा बहिणी माहेराला गो अभियाना गौराबाईला मगना दीपिका बायला गो मगना दीपिका बायला गो या गावच्या सचिन गावंडा बहिणी माहेराला गो बहिणी माहेराला गो अभियाना गौराबाईला मगना दीपिका बायला गो मगना दीपिका बायला गो.
आरती खाली दीपिका, अशी आरती कर. हे खाली ठेवायचं ना, ते खाली ठेवायला लागेल ना.
तुमची
तवा असतो त्याला मुरारी असं म्हटलं जातं बहुतेक, तो शोधला जातो. आणि ही जी पत्री आहे ती आता घरामध्ये आम्ही नेऊ, ज्याची पूजा म्हणजे पहिले नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून ती घरामध्ये नेऊन व्यवस्थित स्थापना करू. पण जो मुरारी आहे तो 12 नंतर रात्रीला घरामध्ये घेतला जातो. गवर आली माहेराला, भाजी भाकर खावायाला. त्याप्रमाणेच इथे गौरीला म्हणजेच आपण जी ज्येष्ठ गौरीचं पदार्पण झालेलं आहे, जे पत्र्या म्हटलं जातात, तिथे नैवेद्य दाखवला आहे, जो भाकरीचा आहे, कटाच्या आमटीचा आहे, नंतर कवळ्याच्या भाजीचं आहे, दहीचं आहे, सगळं जेवणाचं इथे नैवेद्य दाखवून नंतर पूजा घरामध्ये घेऊन पूजा केली जाते.
वहिनी, शूटिंग चालूच नव्हती केली. आता तुम्ही ना नॉर्मल दोघे आरती घेऊन असं ओवला, आईची झाली, तुम्ही नॉर्मल आरती घेऊन ओवला दोघींनी. हां.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, भाजी भाकर खायला गवर आली माहेराला.
माझा मनीषा बायला गो, या गावच्या संदीप गावंडा बहिणी.
तुम्ही आता याचं जे पत्रे आहे त्याच्याबद्दल तुम्ही थोडी माहिती सांगा आम्हाला काहीतरी.
ही गौरीची पत्रे आहे. हिला दिवाबत्तीच्या टायमाला संध्याकाळी 6 वाजता पूजन करून घरात आणायचे आपल्या.
म्हणजे गौरीच्या आदल्या दिवशी ना?
आदल्या दिवशी, पत्रीच्या दिवशी, पत्रीचा दिवस बोलतात त्याला.
हां.
तर ते संध्याकाळी निरांजन, अगरबत्ती, हळद कुंकू वाहून घरात आणायचे आणि घरात आणल्यावर पोळीचा नैवेद्य, भात, कवला भाजी त्याचा नैवेद्य दाखवून आरती ओवळायची, त्यांना पूजा करायची.
आणि मग घरामध्ये यायचं.
असं. हा, मग घरात यायचं.
म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय आहे, ह्याच्यामध्ये काय काय असेल पत्रीमध्ये, ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे आपण दिसतं?
हां, पत्रीमध्ये नागवेल, ती हे कोंबडा बोलतात त्याला, गवताची हे तेरडा, अशा 5-6 प्रकारची ती वनस्पती असतात.
आणि या दिव्याचा अर्थ काय?
हा, तो भंडारा आहे. हा भंडारा रात्रन दिवस असं जळत ठेवायचा भंडारा.
हां.
आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन झाला की तो आपल्या घरात प्रसाद म्हणून वाटायचा, शेजापाजाऱ्यांना द्यायचा.
आणि सूप का ठेवतात, म्हणजे सुपाचं काय त्याचा अर्थ?
सुपाचा असं पत्रीला सूप काहीतरी बैठक पाहिजेच ना.
हां.
सूप म्हणून तो नवीन कोरा दरवर्षी, हाच नाही पुढल्या वर्षीचा, दरवर्षी नवीन.
नवीन
आणि असा कपडा साडी म्हणून लावायचा.
लावायचं.
हां, आणि खणा नारली तो ओटी ती भरलेलीच आहे.
हां, त्या खणा काय काय आपण घेतो?
हां, खारीक, बदाम, अक्रोड हे सगळं पाच पदार्थ हे असतात त्याच्यात. आणि नारळ, वेणी, हळद कुंकू ती ओटी भरतो आपण.
आणि गौरीच्या बद्दल काय सांगाल?
पाच पदार्थ. हां, गौरीचं काय
गाणे वगैरे काय येतात?
नाही, गाणे नाही.
अजून काही संध्याकाळी वगैरे सांगा, कसं काय करायचं असतं गौरीला?
गौरीचं रात्री 12 वाजता ही पत्री डोक्यावर घ्यायची कोणीतरी, दीपिका तू कोणीतरी घ्यायची, डोक्यावर टॉवेल घ्यायचा आणि ही डोक्यावर घ्यायची आणि कोण गाणी बोलतात ते पत्रीवर.
हां. आता हो, आई बोलतात पत्रीचं गाणं म्हणजे 2-3 असं
हां, मग ते हां ते ये तुरे माया जा तुरे त्याचा तो घेऊन घरपर्यंत किचन, देवघर असं सगळं बेडरूम म्हणा फिरून गाणी बोलत असा थोडासा
हां हां हां
सर्वांना दाखवायचं.
ढोल वाजवून गाणी म्हणायची, गाणी म्हणायची.
पाळण्यात ठेवायचं आणि नंतर पाळण्यात ठेवायचं.
हां, आणि मग पाळण्यात ठेवता ना, हां, पाळण्यात ठेवून पण गाणी बोलायची ते.
हो, पाळण्यात ठेवतात. हां,
पाळणा असा हलवाचा गाणी बोलेपर्यंत. आणि नंतर ताईंना सगळ्यांना शेष द्यायला सांगायचं. शेष काढता म्हणजे पेपराचा तुकडा घ्यायचा आणि याच्यातून सगळी ती हे घ्यायची पानं वगैरे.
म्हणजे शेष नाही कधी माहिती नाही त्याला. हां, यातली.
हां, आणि
हां
तांदूळ टाक.
थोडीशी विभूती त्यात आणि तांदूळ टाकायचे.
हां,
ते शेष म्हणजे आपले जे तिजोरी भंडारा आहे हा उद्या प्रसाद म्हणून घरात सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा.
म्हणजे विजल्यानंतर, म्हणजे गौरी
गौरीचा भंडारा.
हा,
विसर्जन झाल्यानंतर,
हो, विसर्जन झालं ना तो दुसऱ्या दिवशी.
विसर्जन झाल्यावर
दुसऱ्या दिवशी हां सगळ्यांना खायला.
हां हां, खोबऱ्याचा तुकडा आणि हे असं प्रसाद. हां.
दाखवायला लागतो.
अशा प्रकारे आमच्या मामींनी जी माहिती
आपण करवतो ना.
हा, इथं आपल्याजवळ काय माल आता सर्व दाखवायचं.
सांगितलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. गौरीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. अजून
काय काय
हलवली परत हलू डबल.
हा हलवा थोडासा नक्की पहा.
काय?
तर धन्यवाद. हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.
आहे लाडू आहे, लाडू वाटतो.
या गावचा त्या गावचा शिंप नाही आला, चोळी नाही मला, नाचू मी कशी ग, ए नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.